नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. पहा, खूप आनंदाची गोष्ट आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी जिल्हा न्यायालयाची एक्झाम दिली होती त्यांच्यासाठी सर्वांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. पहा, ही नोटीस आलेली आहे. आता आन्सर की जे एक्झाम दिली होती त्याची आन्सर की लवकरच प्रसिद्ध होणार आहे. त्याबद्दल इथं पहा, हे नोटीस इंग्लिशमध्ये इथं दिलेलं आहे. त्यानंतर याच्या खाली ही जी PDF आहे यामध्येच इथे मराठीमध्ये सुद्धा इथं नोटीस दिलेली आहे. तर पहा काय सूचना दिलेली आहे. जिल्हा न्यायालय केंद्रीय ऑनलाईन भरती प्रक्रिया 2023. तर पहा, याद्वारे कळविण्यात येते की लघुलेखक ग्रेड 3, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल या पदासाठी जाहिरात 4/12/2023 रोजी मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली होती. तर पहा, ही डेट थोडीशी मिस्टेक आहे. तर दिनांक 5, 7, 8, 12 आणि 14 फेब्रुवारी 2024 रोजी लघुलेखक ग्रेड 3 वगळता कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल या पदासाठी स्क्रीनिंग चाचणी घेण्यात आली. तर यासाठी सदरील स्क्रीनिंग चाचणीची उत्तर तालिका आणि हरकत फॉर्म उमेदवारांच्या लॉग इनमध्ये दिनांक 2/3/2024 ते 4/3/2024 या कालावधीत उपलब्ध करून देण्यात येत आहे. तर पहा, 2 तारखेमध्ये आणि 2 ते 4मध्ये इथं उपलब्ध लॉग इन होणार आहे तुमचं. तर पहा, यामध्ये प्रश्नासंदर्भात जर उमेदवाराला काही हरकती सादर करायच्या असल्यास तर दिनांक 2/3/2024 सकाळी 8 ते 4/3/2024 रात्री 12पर्यंत तुम्हाला इथं वेळ देण्यात आलेला आहे. तर इथं तुम्हाला वेबलिंक्स वगैरे इतर सोबत ऑनलाईन पद्धतीने सादर करावेत, म्हणजे तुम्हाला इथं ऑनलाईन तुम्हाला इथं हरकत देता येणार आहे. त्यासाठी पहा, वरील विहित ऑनलाईन पद्धतीव्यतिरिक्त इतर कोणत्याही स्वरूपात सादर केलेल्या हरकती कोणत्याही परिस्थितीत स्वीकारल्या जाणार नाही, हे सुद्धा इथं दिलेलं आहे. तर पहा, दिनांक 1 मार्च हे आजच्या आता थोड्या वेळा अगोदरच ही नोटीस आलेली आहे, प्रसिद्ध झालेली आहे. तुम्हाला ही लवकरात लवकर कळवण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पहा, ही इथं सहीसुद्धा दिलेली आहे उच्च न्यायालय मुंबई. पहा, तर अशा पद्धतीने नोटीस आहे. खूप आनंदाची गोष्ट आहे. लवकरच तयारीला लागा. ज्यांनी लिपिक पदासाठी फॉर्म भरला होता त्यांनी त्या उमेदवारांनी टायपिंगची जोरात तयारी करा, जेणेकरून तुम्हाला इथं लवकर लागण्याचा चान्स भेटेल. तर वेळ वाया जाऊ देऊ नका, लवकरच तुमचा इथं रिझल्ट लागणार आहे काही दिवसामध्येच. तर त्यासाठी तुम्ही तयारीला राहा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.